sangli लोकसभेची जागा ही काँग्रेस पक्षाचीच आहे. त्या ठिकाणी काँग्रेसच्या चिन्हावरच निवडणूक लढली जाणार असून काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्याबाबत निश्चित राहावं असं आवाहन राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी जिल्ह्यातील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना केले. वांगी येथे डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी पुढे बोलताना विश्वजित कदम म्हणाले, सांगलीची जागा ही पारंपरिक काँग्रेसचीच आहे. सध्या काँग्रेसला या ठिकाणी अतिशय पोषक असं वातावरण आहे. ही जागा कोणत्याही परिस्थितीत काँग्रेसकडेच राहावी अशी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची भावना आहे. या पार्श्वभूमीवर कोणत्याही परिस्थितीत या जागेबाबत तडजोड होणार नाही. ही जागा काँग्रेसच लढेल आणि आपल्या हाताच्या चिन्हावर लढेल, याबाबत तुम्ही माझा आत्मविश्वास पाहू शकता. ही जागा काँग्रेस लढेल आणि जिंकेल याबाबत आपणास खात्री असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. सध्या राज्यात तीव्र अशी पाणी टंचाई असून येणाऱ्या काळात पाण्याची परिस्थिती गंभीर होणार असून याबाबत शासनाने ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. याबाबत आपल्या भावना अतिशय तीव्र असून पाण्याबाबत योग्य नियोजन करण्यासाठी शासन स्तरावर सातारा, sangli जिल्ह्यातील आमदार, खासदार यांची बैठक घेऊन याबाबत आत्ताच पुढील नियोजन करणं गरजेचं असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. देशाच्या महसुलात महत्त्वाचं योगदान देणाऱ्या ज्वेलर्स आणि सोनारांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. विशेषतः दक्षिण मुंबईतील या वर्गातील व्यापारी आणि कामगारांना बृहन्मुंबई महानगरपालिका आणि पोलिसांकडून रोजच्या छळाला सामोरं जावं लागतंय. सुवर्णकारांच्या या समस्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर प्रभावीपणे मांडून त्या सोडवू असं आश्वासन शिवसेनेचे नवनियुक्त राज्यसभा खासदार मिलिंद देवरा यांनी दिले. यावेळी गोल्ड स्मिथ समन्वय समिती मुंबईचे अध्यक्ष तथा आटपाडीचे सुपुत्र राजाराम देशमुख यांनी नवनिर्वाचित राज्यसभा खासदार मिलिंद देवरा यांच्या सर्व ज्वेलर्स आणि सुवर्ण कारागीर यांच्या वतीने स्वागत केलं. राजाराम देशमुख यांनी खासदार मिलिंद देवरा यांच्यासमोर ज्वेलर्स आणि सोनार कारागिरांच्या समस्या मांडताना या व्यवसायाशी संबंधित बहुतांश लोक परप्रांतीय असल्याचं सांगितलं. मोठ्या संख्येने सोन्याचे कारागीर बंगाली समाजाचे आहेत. कारागिरांना बीएमसी आणि पोलीस प्रशासनाचा दररोज छळ सहन करावा लागतोय. केंद्र आणि maharashtra सरकारला देशातील सोन्याच्या दागिन्यांची निर्यात आणि विक्रीतून कराच्या रूपात मोठा महसूल मिळतो. असं असतानाही या वर्गाला सुविधा आणि प्रोत्साहन देणं तर दूरच, उलट पोलीस आणि बीएमसी कडून त्रास दिला जातोय. अपुरा पाऊस, उन्हाचा तडाखा आणि कृष्णा कोरडी अशा भयानक संकटाने sangli jilha दुष्काळात होरपळून निघतोय. जनावरांना चारा नाही, शेतीला पाणी नाही, पिण्यासाठी शुद्ध आणि मुबलक पाणी उपलब्ध नाही. या प्रश्नामुळे sangli जिल्ह्यातील शहरी आणि ग्रामीण भागातील जनतेचा हाल होत आहेत. jilha प्रशासनाला या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात आणून देण्यासाठी आणि तातडीने शेती आणि पिण्यासाठी पाणी उपलब्ध करण्याची कार्यवाही सुरू झाली पाहिजे.
म्हणून माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली sangli शहर आणि ग्रामीण जिल्हा काँग्रेसतर्फे सोमवारी jilhadhikari कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा ग्रामीण काँग्रेसचे अध्यक्ष आमदार विक्रमसिंग सावंत आणि शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी दिली आहे. सोमवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास अभिवादन करून विश्रामबाग चौक येथून आमदार विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाचा प्रारंभ होईल. म्हैसाळ, आरफळ, टेंभू आणि ताकारी पाणी योजनांचे उन्हाळी आवर्तन सुरू करून त्यात सातत्य ठेवावे. चालू लोकसंख्या गृहीत धरून जिल्ह्यात दुष्काळी भागात मुबलक पाणी पुरवठा आवश्यक तेवढ्या टँकरद्वारे करावा, त्यासह अन्य मागण्यांसाठी हा मोर्चा असणार आहे. जागतिक महिला दिनाच्या दिवशी बेडगमधील एका चाळीस वर्षीय महिलेची गेल्या चौदा वर्षांपासून असणारी सहा फूट लांबीची आणि तीन किलो वजनाची जट काढून अंधश्रद्धा निर्मूलन समिती सांगलीने महिला दिन अनोख्या पद्धतीने साजरा केलाय. जटेचा गुंता सोडून एका अघोरी प्रथेतून एका गरीब महिलेला अंधश्रद्धा निर्मूलन समितीने मुक्त केलंय. बेडग येथील सुवर्णा पोपट नांगरे ही महिला मोलमजुरी करून आपल्या आईसोबत राहते. देवीचा आदेश म्हणून तिच्या डोक्यामध्ये चौदा वर्षांपूर्वी जट आली. देवी दहशतीमुळे ती त्यांनी तशीच वाढून दिल्यामुळे आज ती जट सहा फूट लांबीची आणि तीन किलो वजनाची झाली होती. सुवर्णाची जट काढण्याबाबत तिची आई लीलाताई नांगरे आणि तिचे समुपदेशन रयत सेविका शिक्षिका सरिता उदय माने आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते राहुल थोरात, डॉक्टर संजय निटवे, त्रिशला शहा, आशा धनाले यांनी मागील चार दिवसांपूर्वी केलं आणि त्यांना जट काढण्यासाठी राजी केलं. आज दुपारी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्या आशा धनाले, त्रिशला शहा, डॉक्टर सविता अक्कोळे यांनी सुवर्णाच्या जटा कापून या अघोरी अंधश्रद्धेतून तिला मुक्त केले. चौदा वर्षांपूर्वीची जुनाट जट काढल्यानंतर सुवर्णाच्या चेहऱ्यावर हास्य फुललं. हे हास्य बघून अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्तेही आनंदित झाले. या प्रसंगी सरिता माने यांनी सुवर्णास साडी चोळी देऊन तिचा सन्मान केलाय. सांगलीतील चोरटे काय करतील याचा काही आता नेम नाहीये. बायपास मार्गावर अपघात झाल्यानंतर जखमीला रुग्णालयात दाखल केलं. त्याची दुचाकी रस्त्यावरच पडली होती. मात्र आयती संधी साधून सदरची दुचाकी चोरट्यांनी लंपास केली. सदर चोरीची घटना ही पंचवीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेदहा ते एक मार्च रोजी घाटगे हॉस्पिटल जवळ झाली आहे. या प्रकरणी जखमी संजय अजित दानवे यांनी sangli शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. संजय दानवे हे आपल्या कुटुंबियांसोबत शहरातील इंदिरानगर परिसरात राहत असून त्यांचा सेंटरिंगचा व्यवसाय आहे. पंचवीस फेब्रुवारी रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास दानवे हे त्यांच्या मित्रासह बायपास मार्गावरील मल्टिप्लेक्स थिएटरमध्ये सिनेमा बघण्यासाठी गेले होते. मात्र तिकीट मिळाले नसल्याने ते पुन्हा बायपास मार्गाने घरी येण्यासाठी मोटारसायकलीवरून निघाले. यावेळी घाटगे हॉस्पिटल ते पट्टणशेट्टी मार्गावर त्यांची मोटारसायकल स्लिप होऊन चौघेजण रस्त्यावर पडल्याने त्यांना गंभीर दुखापत झाली. अपघातस्थळी उपस्थित नागरिकांनी रुग्णवाहिकेमधून चौघांना उपचारासाठी सांगलीतील शासकीय रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान अपघात झाल्यानंतर त्यांची पल्सर दुचाकी ही त्याच ठिकाणी पडली होती. याचाच फायदा अज्ञात चोरट्यांनी घेतलाय. दुचाकीजवळ कोणी नसल्याचं पाहून अज्ञात चोरट्यांनी सदरची दुचाकी चोरून पलायन केले.
सांगलीच्या शोले स्टाईल सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांनी रस्त्यावरील स्पीड ब्रेकरला पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत शुक्रवारी रात्री त्यांनी बालाजी मिल रोडवरील पाच स्पीड ब्रेकरला पांढरे पट्टे मारत वाहनधारकांना स्पीड ब्रेकरची माहिती करून दिली. विशेष म्हणजे दीपक चव्हाण यांनी स्वखर्चातून हे अभियान सुरू केले. sangli miraj मध्ये सध्या रस्त्याची कामं सुरू आहेत. अनेक ठिकाणी हॉटमिक्स रस्ते झाल्याने वाहनांच्या गतीमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी वाहनधारकांना न दिसणाऱ्या पद्धतीने बसवण्यात आलेले आहेत. हे स्पीड ब्रेकर जरी महत्वाचे असले तरी ते दिसणंही महत्वाचे आहे. मात्र अनेक स्पीड ब्रेकर न दिसल्याने अनेक ठिकाणी अपघात झाल्याच्या घटना घडतात. त्यामुळे अशा न दिसणाऱ्या स्पीड ब्रेकरला पांढरे पट्टे मारले तर अपघात टाळता येतील. या उद्देशाने समाजसेवक दीपक चव्हाण यांनी स्पीड ब्रेकरला पांढरे पट्टे मारण्याची मोहीम सुरू केली आहे. शुक्रवारी रात्री बालाजी मिल रोडवर ठिकठिकाणी न दिसणाऱ्या स्पीड ब्रेकरला पांढरे पट्टे मारत तसेच रस्त्यावरील खड्ड्यांना वर्तुळ करत दीपक चव्हाण यांनी आपलं सामाजिक भान राखत काम सुरू केले. या मोहिमेला प्रतिसाद मिळत असून नागरिकांकडून या मोहिमेबाबत स्वागत होते. ही मोहीम अशी सुरू राहणार असल्याचं दीपक चव्हाण यांनी सांगितलं. महापालिकेच्या प्रभाग क्रमांक दहा मधील आप्पासाहेब पाटील नगर येथील जिजाऊ पार्कच्या भूमिपूजनाचा शुभारंभ झाला. आप्पासाहेब पाटील नगर वुमन्स पॉवर ग्रुपच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे आमदार सुधीर गाडगीळ यांनी या कामासाठी निधी उपलब्ध करून दिला होता. आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते आणि मुन्ना कुरणे, जगन्नाथ ठोकळे, अनारकली कुरणे, सूरज पवार यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाचे शाखा अभियंता अरुण पवार यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. यावेळी स्वाती कोल्हापुरे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक करून या परिसरातील विकास कामांसाठी आमदार सुधीर गाडगीळ यांनी प्रचंड प्रतिसाद देऊन निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी शेरखान कुरणे, सुजाता पाटील, अंजली पाटील, शिल्पा भोरे, सुप्रिया पाचोरे, पल्लवी ओतारी, वनिता पाटील, ज्योती कोरे, अन्नपूर्णा कोरे, सुजाता कोथळीकर, सुनीता पाटील, स्मिता पाटील, वंदना पाटील, शोभा हुकेरी, सारिका पाटील, स्मिता नांदेरेकर, प्रियांका जीवा पगोळ, शोभा बिष्टनावर, सारिका पाटील, प्रशांत पाटील, आरबी पाटील, संतोष कोल्हापुरे, गणपती साळुंखे, त्याचबरोबर सतीश जीवापगोळ, राहुल शहा, सुभाष बाळीगडे, मंगेश पाटील, मकरंद महामुलकर, योगेश जाधव आदी जण उपस्थित होते. maharashtra राज्याचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगरावजी कदम यांना पुण्यतिथीनिमित्त maharashtra राज्याचे माजी मंत्री माजी आमदार डॉक्टर विश्वजित कदम आणि त्यांच्या सुयोग्य पत्नी सौ स्वप्नाली कदम यांच्या हस्ते समाधीस्थळी विधियुक्त पूजन, फुले अर्पण होऊन विनम्र अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी गोविंदगिरी भजनी मंडळ कडेगाव यांच्या भजनाचा कार्यक्रम तसेच हरिभक्तपरायण समाधान महाराज भोजेकर जळगाव यांची गणेश डांगे महाराज कडेगाव यांच्या साथीने कीर्तनाचा कार्यक्रम संपवण्यात आलाय. याप्रसंगी स्वर्गीय आमदार डॉक्टर पतंगराव कदम यांना पुण्यतिथीनिमित्त श्रीमती विजयमाला कदम, माजी मंत्री मोहनराव कदम, आमदार विक्रम सावंत, आमदार शिवाजीराव कदम, रघुनाथराव कदम, डॉक्टर हनुमंतराव कदम, शांताराम कदम, चंद्रशेठ कदम, राहुल कदम, सागर कदम, विजय कदम, सुरेश कदम, महेश कदम, सुशांत कदम, प्रशांत कदम, अबीर कदम, अभिजय कदम, जितेश कदम, आदित्य कदम, दिग्विजय कदम, हर्षवर्धन कदम, महेंद्र लाड, राजेंद्र जगताप, ऋषिकेश लाड, रोहन लाड, यशोदा कदम, सुनीता कदम, वैशाली कदम, भारती लाड, अस्मिता जगताप, विशाल पाटील, जयश्रीताई पाटील, पृथ्वीराज पाटील, जितेंद्र पाटील, सवित डॉक्टर इंद्रजित मोहिते यांच्यासह पलूस कडेगाव तालुक्यातील सर्व संस्थांचे पदाधिकारी, सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य यांसह असंख्य साहेब प्रेमी मान्यवरांनी भावपूर्ण वातावरणात विनम्र अभिवादन केले.